तर आपण पाहतोय थोड्याच वेळापूर्वी पिंपरी चिंचवड शहरातील हा सगळा जो मोशी रोडचा परिसर आहे, चिखलीचा परिसर आहे, या ठिकाणी भीषण आग लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्या मागचा जर हा सगळा परिसर पाहिला तर या ठिकाणी हा संपूर्ण जो आहे मोशी रोडवरील हा सगळा चिखलीचा परिसर आहे. या ठिकाणी जे आहे स्क्रॅपचे गोदाम आहे, त्याला कुठेतरी आग लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर वारंवार हा सगळा जो परिसर आहे, मोशी असेल, चिखलीचा हा सगळा परिसर आहे, कुदळवाडीचा परिसर आहे, या ठिकाणी वारंवार जे आहे आग लागण्याची घटना ही समोर येत असते. थोड्याच वेळापूर्वी म्हणजेच अर्ध्या तासापूर्वी या ठिकाणी भीषण आग लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर हा सगळा जो स्क्रॅपचा गोदाम आहे, या ठिकाणी जे आहे सीपीयू असेल, जुने कम्प्युटर असतील, जुने रेफ्रिजरेटर असतील, त्याचबरोबर वॉशिंग मशीनचं काही या ठिकाणी जुनं सामान ठेवण्यात आलं होतं, त्याला कुठेतरी आग लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. ही बातमी कळताच जे आहे या ठिकाणची घटना कळताच पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात असणारं सगळं जे अग्निशमक दलाचे यंत्रणा आहेत जे ते आता घटनास्थळी दाखल झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सध्या 5 अग्निशामक दलाचे बंब जे आहे घटनास्थळी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो भीषण स्वरूपाची जी आहे ही आग या ठिकाणी लागली होती. जर या साईडला पाहिलं आपण तर हे सगळं 2-3 गोदाम आहेत या ठिकाणी. या गोदामामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे रबरचे असतील, प्लास्टिकचे वायर जे आहेत ते ठेवण्यात आले होते, त्याला कुठेतरी मोठ्या प्रमाणात आग लागली. सुरुवातीला जे आहे छोटी आग आपल्याला पाहायला मिळाली, मात्र अचानकपणे जे आहे आगीने रौद्र रूप धारण केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे आगीचे जे आहे धुराचे लोट जे आहे मोठ्या प्रमाणात हवेत उंच गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यामुळे आता या परिसरात जे आहे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपण पाहतोय या ठिकाणी मोशी परिसरातील अग्निशमक दलाचे जे आहे अनेक बंब या ठिकाणी आलेले आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी 6-7 बंब आपल्याला पाहायला मिळत आहे. 2-3 पाण्याचे टँकर देखील या ठिकाणी मागवण्यात आले. आपण पाहू शकतो या ठिकाणी आग अजून वाढलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. नियंत्रण मिळणं कुठेतरी मुश्किलीचं होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांशी आपण चर्चा केली असता त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं या ठिकाणी सध्या तरी कोणतीही जीवितहानी झाली नाही असं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर कोणी यामध्ये जखमी नाही झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र या ठिकाणच्या ज्या गोदामामध्ये जो स्क्रॅप ठेवण्यात आला होता त्याचं कुठेतरी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. वारंवार जे आहे हा सगळा कुदळवाडी परिसर असेल, मोशी चिखली रोडचा हा सगळा परिसर आहे, या ठिकाणी वारंवार जे आहे आग लागण्याची घटना समोर येत असते. आपण पाहतोय मागच्या काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणी 3-4 आग लागल्याच्या घटना ज्या आहे ते समोर आलेल्या आपल्याला पाहायला मिळतं. सध्या जर माझ्या मागचा हा कंपार्टमेंट पाहिला तर या ठिकाणी या कंपार्टमेंटमध्ये आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी सगळे जे वायरी आहेत, रबरच्या वायरी असतील, प्लास्टिकच्या वायरी असतील, ते जळाल्या होत्या. पण जर पलीकडचं जर गोदाम आपण पाहिलं तर त्या ठिकाणचे जे त्या ठिकाणी सीपीयू होते, कम्प्युटरचे काही भाग होते, त्या ठिकाणी जुने फ्रीज असतील, सगळे जे आपण पाहतोय सीसीटीव्हीचे जे इनपुट बॉक्स असतील ते जळालेले आपल्याला पाहायला मिळतं. मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. सध्या आपण पाहतोय या ठिकाणचे स्थानिक नागरिक देखील पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर अग्निशमक दल असेल, त्यांना मदत करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण वेळोवेळी जे आहे या ठिकाणचा आढावा जे आहे तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. कॅमेरामॅन बांधव शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.